संपदा सोहळा नावडे.
9-9:30 वाजलीत पहाटेची, तासा दोन तासात स्वयंपाक होईल, आपण जेवून जा. नगरे बुवा, असं ज्यांच्या घरी गेले त्या वारकऱ्यांनी घरी आलेल्या वारकऱ्यांना असं म्हटलं, जेवून जा म्हणले, जेवून जा. ठीक आहे म्हणले. काय करायचं जेवायला? म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक करा. वा लक्ष्मी जी मालक जी म्हणणारी बाई तुमच्या तिथं कोणी बसलेली आहे का नवऱ्यानं आवाज दिल्यावर? कोणी एखाद्या शेजारणीनं सांगा, नवऱ्यानं आवाज दिल्यावर ही बाई जी म्हणती, मी तिच्या चपलाच्या पाया पडतो. चपलाच्या चपलाच्या पाय तर पाय तर पायावर पाणी टाकून पाय ते पाणी पिईन, चपलाच्या पाया पडतो जी म्हणती की एखादी बाई. आणि काय येडेवानी करता सक्रातीच्या दिवशी इशीच गाडगे घेऊन फिरता. किती महाराज मेल्यावर सुधरत आणि तुम्ही पहिली गोळी मला घाला. जी बाई नवऱ्याचा आदर करते ती बाई माझ्या विटेवरच्या मालकाला आवडती. जी बाई आपल्या नवऱ्याचा आदर करते ती बाई माझ्या काशीतल्या मालकाला आवडती. जी बाई आपल्या नवऱ्याचा आदर करते ती माझ्या संतांना बाई आवडती. नवऱ्याचा आदर करीत नाही, महाराजाला काजून बदाम टाकून दूध देती. हो, ही बाई ज्या गावात आहे त्या गावात पाऊस कमी पडतो. हे अल्ताफजी गलत काम है, हे सही काम नाही हो. लय मोठा परमार्थ माझ्या माईंनो, आपल्या पतीला देव मानायचं, दुसरा परमार्थच नाही कुठला, काही नाही. नवऱ्याला वसवस करीती, लवंगा उपास धरीती, खारकाव बुधवार, हो लवंगाव मंगळवार. हे हे उपासन तापासन कुठे देव भेटत असतो त्यांना. आणि त्यातली त्यात आपल्याकडे उपास फक्त 29च सांगितले आणि एक सोमवार सांगितला. एक उपास सोडीन तुम्ही एक. माझ्या माईंनो, माणसं व्यसनी आहेत तरी कमी आजारी पडायलेत, तुम्ही व्यसन करीत नाही तरी जास्त आजारी पडता. याचं एकमेव कारण आहे माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायने जे उपास सांगितले नाही ते तुम्ही धरतात. करायचे नाही ते उपास. हा, ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगतील ते उपास करा. माणसाला विलय काहीला उपास धरायचा ना. आमच्या इथे एक जण 9 दिवस साबुदाणा खात होता.
धर बापा उपास जगदंबेचा, त्याबद्दल दुमत नाही. आदिशक्ती ती जगदंबा माता, तिच्या विरोधात मी कसा बोलन, काय बाळ्याची टप्पर आहे. पण 9 दिवस उपास धरीतून दसरा झाला की घोरपडी धरीतू. भडव्या देवी येडी होय रे तुला पावायला. हा, तिनं रावणाचा भोगा केलाय तर तुला आपटू आपटू हाणायला तिला काय कमी ताकद आहे व्हय? नाटक करू तू आपला, बाजावर बसत नाही, गादीवर बसत नाही, 9 दिवस साबुदाणा खातून दसरा झाला की याच्या त्याच्या पवळी इचकी तू. याच्या उसात वाघ उरलाव, त्याच्या उसात वाघ उरलाव, यमास आवळीन तो या गळ्याला चिरपीर पण नाही करता यायचं. नाटका परमार्थ देवाला नाही आवडत. चला <clears throat> Lakshmi जी शब्द आला, सरपंच जी मालक, वारकरी आलेत, पुरणपोळीचा स्वयंपाक करा. आणि त्या काळात पुरणपोळी करणं म्हणजे फार कठीण होतं. मी असं घरी गेलो की सकाळी स्नान केलं की गडबडीत आमच्या घरच्या एका ताटात एक लहानशी पुरणपोळी, त्याच्यावर एक चमचाभर तूप. बाई काही म्हणा पण तुम्ही एवढं खाच. मी म्हणलो काय नाही म्हणे, 11 दिवस नियम आहे तुम्हाला रोज सकाळी एक पुरणपोळी द्यायची. आणि म्हणलो रोजची रोज पुरण का शिजवायली? नाही म्हणली मागच्या महिन्यातच शिजील तर. या बा माझ्या बायकोवर घेतल्यावर तुमची लय खसखस पिकली. हा, इतकी येडी होय मई. अरे तुम्हाला राग येईन म्हणून मी तिच्यावर घेतलं, तुमचं पिळायलोय हे ध्यानात ठेवा. मी म्हणलं 11 दिवस मला पुरणपोळी देणार आणि रोजची रोज कुठं ती म्हणली एकाच दिवशी शिजवलं आणि फ्रीज मध्ये ठेवलं. चला का गोडे सुविधा आहे आता. त्याच्यातलं कितपत योग्य कितपत अयोग्य आपण काही विज्ञानातला तज्ज्ञ नाही, आयुर्वेदातला तज्ज्ञ नाही, तुम्ही तुमचं ठरवा. पण त्या काळात ह्या सुविधा नव्हत्या, पुरणपात्र नाही, काहीच नाही. पाटावर उठा. सासूबाईनं पुरण शिजिलं, बाकीचं करत होत्या. सुनबाईला सांगितलं सुनबाई पुरण वाटा. आणि पुरण वाटताना ह्या घरी आलेल्या चौघा जणांनी पुरण वाटणारी बाई पाहिली. ती त्या वारकऱ्याची सून होती, ती त्या वारकऱ्याची सून होती. नुकतंच 6 महिन्यापूर्वी त्या वारकऱ्याच्या मुलाचं लग्न झालं. 6 महिन्यापूर्वी लग्न झालं. डोकं भरून पदर घेणारी बाई होती. तुम्ही राहू द्या, तुम्हाला आता कुठे ऊन लागायले, घेऊ नका. तुम्हाला एकूण एकीची शपथ आहे, नका पदर घेत जाऊ, घेत जाऊ नका, काय काम नाही, नाही राहू द्या. मला असं वाटतंय ज्याची बायको पदर घेत नाही का त्यानं पदराचे पैसे मातीत घाली जाऊ नका, तिथूनच कापून आणि जा.
हो, तिथूनच कापायचा तो पदर आणि म्हणायचं आमच्या बायकोला जमत नाही, तिला पहिल्यापासूनच होंडराचा नाद आहे. काय का तलवार घेऊन सांगावं यायला का नवदा बंदुकी संगट हो? कशाला सप्ते करायचे? खपक्या पाकिट महाराजाला द्यायचं, ते श्रीमंत करायचा, आणि तुम्ही सोनाराच्या नळी फुकणीसारखे तसेच इकून हवा तिकडे गेली, रिकामे फट उपरणं झटकीलं की. घेत जा सप्त्यातून काहीतरी, घेत जा पदर. तुम्हाला एक सांगू माझ्या माईंनो, तुम्ही म्हणता मेला आमच्यावर काऊन बॉम्ब टाकायला, मुळीच नाही. माझा आणि तुमचं काही वैर नाही, पण माझ्या संप्रदायानं तुम्हाला डोक्यावर घेतलंय. माझ्या वारकरी संप्रदायातल्या अष्टादश संतांपैकी एका संतांनी देशाची सर्वात मोठी संपत्ती काय असेल तर स्त्री म्हटलंय. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. कुलवान घराण्यातली स्त्री या देशाची संपत्ती आहे, श्रीमंती आहे. हा शब्द माझ्या संतांनी तुमच्यासाठी खर्च केलाय. माझ्या माईंनो, दोन गोष्टी झाकलेल्या असल्या पाहिजे, एक लक्ष्मी आणि दुसरी देशाची स्त्री. पैसे डायरीच्या पुढून ठोत जाऊ नको सोंबळ्या, कोणी चपका हानीन रे. 2-4 500च्या नोटा असल्या की पुढं ठेवतू. अरे लोकायला 10-10 हजाराचे बुटाड येत, आणि काय 2-4 नोटा डायरीच्या पुढून ठेवतो भंगिरी आहे. पैसे झाकून ठेवले पाहिजे आणि या देशाची स्त्री अंग भरून वस्त्र घातलेली पाहिली पाहिजे. इतकं मोठेपण आहे याच्यामध्ये, फार मोठेपण आहे, फार मोठेपण. असो, स्वयंपाक आटपला, रांगोळ्या लावल्या, गरम गरम पोळ्या पात्रात वाढल्या. जुन्या काळातल्या बाईनं केलेलं पुरण वाटून घाटून जायफळ टाकलेलं, ते काय पुरण असेल उभे? काय पुरण. आता तिसऱ्या शिटीत डाळ चिप, नाही तर पहिलं पुरण 40 मिनिटं गद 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 करीत होत. आता तिसऱ्या 3 शिटीतच डाळीचा असा घसात दाबीते कुकर, चेप चेप चेप, बोंबलू नकोस पाय डाळ, डाळ शिजत नाही, फुटती. एका मोठ्या माणसाचं वाक्य, कुकरमध्ये भात असल वरण असल पकत नाही, फट्टा बोले फट्टा. म्हणून 1.75 लाख कोटीच्या घरात म्या गाडग्यात वरण शिजलेलं पाहिलं. मी म्हणलं साहेब नाही म्हणले, आमच्या इथं कुकर तिथे पोटमाळ्यावर ठेवले. 1.75 कोटीचं घर आणि गाडग्यात गॅसवर वरण शिजायले. हो, गाडग्यात गाडग्यात.
87 लाखाची गाडी त्याची, खापराची बिसलरी त्या गाडीत. हे मोठाले लोक जुन्यावर आलेत, मोठाले लोक जुन्यावर आलेत. जरा तासात राहा सज्जनांनो, तासात राहा. काळ फार बिकट आलाय. कालच्या 2.5 वर्षाच्या काळात कोरोनाच्या महामारीनं आपल्याला सावध केलंय, सावध केलंय. मागच्या निसर्गावर मात करू नका. निसर्गाला आपलंस म्हणा, त्या निसर्गाला आपलंस म्हणा, आपलं खाची सवय ठेवा. ज्या त्या काळात ज्या त्या भाज्या येत्याल, तांदूळ कुंदऱ्याची भाजी असेल, घोळाची भाजी असेल, फांदाची भाजी असेल, काय काय हे जुनी पदार्थ, काय काय चविष्ट. हे मुंबईतल्या लोकायला भेटत नाही करड्याची भाजी न तेन. हो, भेटत असेल तर का उपटिलेली. नशीबवान आहेत आपण, नशीबवान. आपण रोगावर मात करू शकतो. आपलं खाच शिका. हे डबात नेत नाही. 3 महिन्यापूर्वी शिजलेले आलू डबोरोटीत कोचलेले तिथं खातू. हो, चांगलं पाळलेलं कुत्रं आहेस तू. आणि पप्याच्या माईनं मस्त पहाट पहाट गरम चपाती टाकली. राहू दे म्हणला, राहू दे. आणि ते ते काय रोज ताजे शिजित का ते आलू? आणि का होते शिजिन ते एकखट्याच शिजून ठेवते. हो, मोठ्या डीप फ्रीज मध्ये ठेवलेले ते आलू महिना महिना आपण खायचे. कायच वडापाव खाचे, वा वा वा. म्हणून मुरदुंगावानी ढेऱ्या झाल्या. काही दिवसाला आपल्याला शाळेमध्ये टेबल घ्यायचं काम नाही, ढेरीवच वही टाकायची लिहायची. चांगलं शिका खायचं. <clears throat> लावली ताट, पण ताट लावत असताना चौघापैकी एक जण म्हणला जेवायला दक्षिणा पाहिजे. तर जो जेव घालणारा व्यक्ती होता का, काय त्यांचा महिमा, बरोबर टायमाला सोडतो, तुम्हाला ताण देणार नाही. कुठं पाप घेऊ तुमचे 10-5 मिनिटं शिल्लक घेऊन, आहे का नाही? उघड डोक्यावर पाप पडायचं मला, तुम्ही कीर्तनात जास्त वेळ जर बसिले तर, आहे का नाही? वाट्यावर बस जाईच की. जेवलास का रे, काय भाजी होती? 3-3 वाजूस तर त्याला चॅटिंग करायला, आणि तो पहाट सकाळी पाणी नेत नाही, आणि त्या हरामखोराला तुम्ही चॅटिंग करता. इतका अमूल्य वेळ त्या नालायकासाठी मातीत घालता. वेळ परमार्थात घाला. विठाला विठाला मला दक्षिणा पाहिजे. आजही कुठं कुठं जेवायला बसलं की बाबाजी पात्राच्या खाली दक्षिणा लावायची पद्धत आहे, लावते पात्राच्या खाली दक्षिणा लावायची पद्धत. त्या यजमानानं सांगितलं काय देऊ, ते म्हणले जेवण झाल्यावर मागतो. तर मगरजी जेव घालणाऱ्या व्यक्तीला वाटलं मागून मागून काय मागेल, तशा सस्ताईला 4-2 रुपये. 50-50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती. काय मागणार आहे म्हणे आपल्याला. जेवू घातलं आणि जेवण झाल्याच्या नंतर ते निघाले. मग निघल्यावर लक्षात आलं, का हो म्हणे ती दक्षिणा राहिली द्यायची, काय पाहिजे दक्षिणेत? पुरण वाटणारी बाई पाहिजे. जिने पुरण वाटलंय का ती बाई पाहिजे. ती त्या वारकऱ्याची सून होती, ती त्या वारकऱ्याची सून होती. 6 महिन्यापूर्वी मुलाचं लग्न झालं. कशी सूनदान करायची? वारकरी देवघरात गेले, रडू लागले, देवा आतापर्यंत इच्छा भोजन जेवू घातलो, पण असा हटयोगी भेटलाच नाही, म्हणजे असा हट्ट धरणारा कोणी माझ्याकडे आलाच नाही, आणि त्यांनी सरळ माझी सून मागावी. देवा द्यायला काही हरकत नाही हो, पण सासऱ्याला सून दान करण्याचा अधिकार नाहीये. शास्त्रात, वेदात, पुराणात याला आधार नाही. सासरा सुनबाईला दान करू शकत नाही, ही धर्माची परंपरा आहे. याच्या पलीकडे सांगू का, नवऱ्याला सुद्धा बायको दान करण्याचा अधिकार नाही. कारण शास्त्र असं सांगतंय, लालनात पालयंते भार्या, ताडनात नैव पालयंते भार्या. लालनात पालयंते भार्या, पत्नीचं पालन हे लालनात करायचंय, ताडनात नाही. आपल्या पत्नीला सांभाळत असताना एक धर्माचं ज्ञानोबारायांनी एक ओळी खर्च केली, हे असो वनिता आपुली, कुरूप जरी झाली, भोगिता तेची भली जिया परी. आपली बायको कुरूप जरी झाली, भोगिता तेची भली जिया परी. तिला देवी मान, तिला जगदंबा मान, तिला लक्ष्मी मान, तिला सर्वस्व मान आणि तिचा स्वीकार कर. असं धर्म सिद्धांत आहे. तिला दान करण्याचा नाहीये. रडत बसले. बाईसाहेब गेल्या, काय झालं काय नाही म्हणे, आज आलेल्या वारकऱ्यांनी आपल्या सुनबाईला मागितलं, त्याही नवऱ्यापाशी रडत बसल्या. काय करावं, कसं शक्य आहे?
ती बाई भांडेच घाशीत होती. ती सुनबाई भांडे सगळे जेवल्याच्या नंतर भांडे घासत होती ती. मग नंतर तिचे मालक बाहेरून आले, का ग म्हणे आई बाबा कुठे आहेत? काय म्हणे मध्ये असतील, तू भांडे घासायली ते सगळे महाराज झाडाखाली, एक महाराज उन्हालाच उभा आहे. ते महाराज पंढरपुरातला मालक होता, फक्त वेश वारकऱ्याचा घेतलेला होता. ते महाराज कस काय उन्हात येत ग? काय म्हणे मला काही माहित नाही. ती कशाला बोलत नवीन पोरगी. मग आतमध्ये गेले, बाबांना आईला विचारलं, आई बाबा काय झालं? काय सांगा म्हणे बाळा, आतापर्यंत 30-40 वर्षात जी गोष्ट घडली नाही ती आज घडली. त्या घरी आलेल्या वारकऱ्यानं जेवणाच्या दक्षिणात तुझ्या बायकोला मागितले. त्या व्यक्तीनं सांगितलं, बाबा जी चूक महाभारतात द्वापार युगात जी पांडवांनी केली ती चूक मला करता येणार नाही. धर्मराजानं चूक केली, ती द्रौपदी पणाला लावली होती. धर्मराजाची चूक आहे. 4 श्लोक विरोधात गेले धर्मराजाच्या. पत्नी ही पणाला लावता येत नसती, पत्नी ही पणाला लावण्याचा प्रसंग नाही, वस्तू नाही ती. निषेध सांगितले, 4 श्लोक विरोधात गेले धर्माच्या. हाताम धर्मकृती स्तते वचन स्वभार्यायाम जायते यत्पिंडा भयतो हो धर्मानुरागे स्तते वचन. शास्त्रात निषेध सांगितलं, धर्मानं चुकीचं काम केलं म्हणे. जी महाभारतात पांडवानं चूक केली ती मला कशी करता येईल? हेही तिथंच रडत बसले. बाईने विचार केला, दारातला वारकरी उन्हाते, मामांजी आतमध्ये आहेत, आत्याबाई आतमध्ये आहेत, मालकही आतमध्ये गेलेत, काय करायलेत? पाहिलं तर सासरे रडायलेत, सासूबाई रडायल्यात, नवराई रडायला. काय झालं मामांजी? बोल ना सासरा. काय झालं आत्याबाई? काही बोल ना. नवऱ्याला बाजूच्या घरात घेतलं आणि पती परमेश्वराचं दर्शन घेतलं आणि सांगितलं, मालक तुम्हाला विनंती आहे, आई बाबा का रडतात, तुम्ही का रडतात, त्याचं कारण सांगा. काय सांगा वाटून होत्या नवऱ्याला? लक्ष्मी, दारातल्या वारकऱ्यांनी जेवणाच्या दक्षिणेत तुला मागितलंय म्हणून आई बाबा रडायलेत आणि मी तुला दान देऊ शकत नाही याच्याकरता मी रडायलो आणि तो वारकरी जात नाही, करायचं काय? त्यागाचं प्रतीक या लोकांचं. काय त्याग असेल या लोकांचा कल्पना करा. पण तिनं सांगितलं, मालक आतापर्यंत तुमच्या घरी आलेला वारकरी कोणीच विन्मुख झालेला नाही आणि हा वारकरी विन्मुख होऊ नये याच्याकरता दक्षिणात त्यांनी मागितलंय, मी जर जाण्यासाठी तयार असेल तर आपली हरकत आहे का? काय हरकत नाही म्हणजे तुझी इच्छा. आतमध्ये गेल्या, हातपाय धुतले, पातळ बदललं, कोरं पातळ घातलं आणि मालकाचं दर्शन घेतलं, आधी नवऱ्याचं दर्शन घेतलं आणि देवघरामध्ये सासरे पडलेले होते. मामांजी, मामांजी उठा. मामांजी म्हणल्या सासऱ्यांना, मामांजी उठा. काय बाई, त्या वारकऱ्याने दक्षिणेत मला मागितले, मी जाण्यासाठी तयार आहे.
फक्त मला पाया पडू द्या. सासऱ्याच्या पायावर डोकं ठेवल्याबरोबर सासरा सुनाला आशीर्वाद देता देता हात वरी घेतला. हिंमतच झाली नाही आशीर्वाद द्यायची. टप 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 सुनाच्या पाठीवर पाणी पडलं डोळ्यातलं. उभं राहून पाहिलं, मामांजी तुम्ही रडता? ज्या वारकऱ्यांनी मला दक्षिणेत मागितले, मी स्वतःहून चालले, तुम्हाला पाया पडते, आशीर्वाद दिला नाही आणि तुम्ही रडता, डोळ्यातलं पाणी माझ्या पाठीवर पडतंय. तोंडावर हात फेरीला, बाई जशी मालकाला लेक जितकी आवडती तितकी सून लेकीच्या दर्जाची असती ग. अगं माझी लेक दुसऱ्याच्या घरी गेली, माझ्या मुलाची धर्मपत्नी म्हणून आलीस, तू आमच्यासाठी लक्ष्मी आहेस, आमच्यासाठी जगदंबा आहेस, आमच्यासाठी देवी आहेस, आमच्यासाठी आमची मुलगी आहेस. आणि आमच्या घराण्याची परिस्थिती पाहून तुझ्या बाबांना आमच्या घरी दिले. आणि उद्या जर कळालं आमच्या घराण्यातल्या लोकांनी सून दान केली तर सगळी लोक थुथू करतील आमच्यावर. काय सांगणारे मी पाहुण्या रावण्यात, काय बोलणारे प्रतिष्ठित वारकऱ्यात? मामांजी काळजी करू नका, सगळ्या गोष्टी गोड होतील. मी पुन्हा एकदा पाया पडते, मला आशीर्वाद द्या. आणि पुन्हा एकदा पायावर डोकं ठेवलं, पण आशीर्वाद नाही भेटला. हात पाठीवर टेकायची हिंमत होत नव्हती, फक्त डोळ्यातून पाणी पडत होतं. तिसऱ्यांदा असंच केलं. चौथ्यांदा सुनानी डोक्यावरच्या पदराचा एक कोपरा हातात धरला आणि सासूचे आणि सासऱ्याचे डोळे पुसले. सासू सासऱ्याला दुःखातून मुक्त करणाऱ्या फक्त 6 सुना जन्माला आल्या. सासऱ्यांचं त्यांनी सासूचं आणि सासऱ्याचं रडणं बंद करणाऱ्या 5-7च सुना आहेत. एका ठिकाणी 9 सांगितल्या, एका ठिकाणी 14 सांगितल्या. कायमस्वरूपी सासू सासऱ्याला रडिणाऱ्या कुंटाला न सुना येतात, पण सासू सासऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पुसणाऱ्या मात्र ठराविक सुना, त्याच्यातली ही एक सून आहे. डोळे पुसल्यानं सांगितलं, मामांजी एक लक्षात ठेवा, गेल्या 40-50 वर्षापासनं घरी आलेल्या अतिथीला जेवू घातल्याशिवाय जाऊ देत नाहीत, अशा निष्ठावंत वारकऱ्याची मी सून आहे. आणि तुमच्यासारख्या निष्ठावंत वारकऱ्याच्या सुनाला मागायला काय कोणाची मायवेली, काय कोणाची मायवेली. सासऱ्यानं सांगितलं, बाई तुला कळत नाही, 4 घंट्यापासून ते तुला मागण्यासाठी. काळजी करू नका मालक, मामाश्री काळजी करू नका, मामांश्री काळजी करू नका. तुम्हाला वाटत असेल ते मागेल, पण माझ्या सासू सासऱ्याने घरी आलेला एकही व्यक्ती उपाशी जाऊ दिला नाही. माझ्या विटेवरच्या मालकाचं तुमच्यावर प्रेम आहे, काळजी करू नका. 5च मिनिटात दूध आणि पाणी वेगळं होईल. बाहेर आली सासू सासऱ्याचं दर्शन घेऊन. त्या माऊलीचं नाव होतं भागीरथी. भागीरथी नाव होतं त्या माऊलीचं, भागीरथी. बाहेर आल्या आणि दारातल्या वारकऱ्याला प्रणाम केला, पायावर डोकं ठेवलं, चला मी तुमच्या सोबत येते. आता पायावर डोकं ठेवल्यावर पुन्हा पाठीवर पाणी पडू लागलं. त्या बाईच्या लक्षात आलं, भागीरथी बाईंच्या, मी डबल सासऱ्याच्याच पाया पडते का काय? म्हणून उठून रवणेकर उठून वरी पाहिलं ना, वरी पाहिलं ना, त्यावेळेला वारकरी नव्हता, माझा पंढरपुरातला मालक चतुर्भुज होता, चतुर्भुज होता, पंढरपुरातला मालक होता, मालक. माझी माय, हे माझी माय, या निष्ठावंत वारकऱ्याच्या कुळामध्ये लक्ष्मी म्हणून आलीस. ह्या कुळाचा सन्मान किती मोठा आहे, हे कुळ किती त्यागी आहे, किती निष्ठावंत कुळ आहे, याची परीक्षा पाहण्यासाठी मी आलो. सत्वाचा सागर बोधल्याने सुनदी धलितान. त्या कुळाचं नाव होतं बोधले कुटुंबीय. आणि याच कुटुंबात जन्माला आलेलं रत्न, याच कुटुंबात जन्माला आलेलं रत्न उद्या परवा आपल्याकडे कीर्तनासाठी येणार आहेत. दादांचं कीर्तन आहे उद्या परवा या सप्ताहात, या सप्ताहात. आणि दादांच्या कुळात जन्माला आलेली ही माऊली मानकोजी बोधले. या कुळात, या कुळात कल्पना करा किती त्यागी कुटुंब असेल वारकरी संप्रदायातलं. आणि या कुटुंबियांसाठी म्हणून निळोबाराय पुन्हा पहिल्या कडव्यात म्हणतात,
काय हा काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, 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 काय त्यांचा महिमा वर्णू.